नमस्कार मित्रांनो, MPSC study point या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, polity या विषयाअंतर्गत विधान परिषदेचा एक PYQ होता मित्रांनो, त्याचा ॲनालिसिस आपण करूया. बघा मित्रांनो, आता नुकत्याच झालेल्या 21 सप्टेंबर 2025 रोजी गटकची जी मेनची एक्झाम झाली, त्या मेनच्या एक्झाममध्ये विधान परिषदेवर एक क्वेश्चन होता मित्रांनो. बघा तो क्वेश्चन काय होता, खालील राज्याची विधान परिषदेच्या जागानुसार चढत्या क्रमाने मांडणी करा. तर बघा मित्रांनो, चढत्या क्रमानुसार मांडणी करा हा क्वेश्चन होता. तर मित्रांनो, आपल्याला माहिती असायला पाहिजे की विधान परिषदेत महाराष्ट्रामध्ये 6 राज्यामध्ये, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि बिहार या 6 राज्यामध्येच विधान परिषद आहेत. परंतु या 6 राज्याची विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे यावर क्वेश्चन आतापर्यंत आलेला नव्हता मित्रांनो. तो क्वेश्चन MPSCच्या मेनच्या MPSC गटकच्या मेनच्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. परंतु तो कदाचित भविष्यात कंबाईन ग्रुप बी किंवा ग्रुप सीच्या कंबाईनच्या प्रिलिमसाठी येऊ शकतो. सदस्य संख्या जोड्या लावा, मॅच the pair किंवा डायरेक्टली समोरासमोर सदस्य संख्या आणि त्याच्या जोड्या लावा विचारून असे योग्य तो क्वेश्चन त्यांना जसा फ्रेम करायचा आहे त्याप्रमाणे ते फ्रेम करू शकतात मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपल्याला या विधान परिषदेची सदस्य संख्या माहिती असणे आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, सर्वाधिक सदस्य संख्या विधान परिषदेची UP या राज्याची आहे मित्रांनो, त्याची आहे 100. त्यानंतर आहे मित्रांनो 2 नंबरला महाराष्ट्र आपलं स्टेट आहे मित्रांनो. नंतर 3 नंबरला कर्नाटक किंवा बिहार, तर हे दोन्ही राज्याची सदस्य संख्या 75 75 अशी आहे. नंतर आंध्र प्रदेश 58 म्हणजे 58 आहे आणि तेलंगणाची 40 आहे. तर बघा मित्रांनो, इथे हा कर्नाटक आणि बिहार या दोन राज्याची विधान परिषदेची सदस्य संख्या सारखी असल्यामुळे इथे बिहार आणि कर्नाटक हे दोन ऑप्शन नाहीत मित्रांनो. ऑप्शन दोन्ही एकाच वेळी दिलेले नाहीत. बघा, कर्नाटक आहे परंतु बिहार नाही, त्यामुळे इथे खालील राज्याची चढत्या क्रमानुसार मांडणी करायची आहे मित्रांनो आपल्याला. तर बघा, चढत्या क्रमाने मांडणी करत असताना सर्वात खाली कमी कोणत्या राज्याच्या विधान परिषदेची सदस्य संख्या आहे, तर बघा सर्वात कमी कोणाची आहे, तेलंगणाची आहे. मग तेलंगणाचं काय आहे, ते तेलंगणासाठी आपल्याला ड पकडावं लागेल, म्हणजे ड या दोन ऑप्शनमध्ये आहे आणि इकडे सुद्धा ड आहे 1 नंबरला. परंतु 2 नंबरला काय आहे मित्रांनो, तेलंगणा झाल्याच्या नंतर सर्वात कमी 2 नंबरला आंध्र प्रदेश आहे. आंध्र प्रदेश असल्यामुळे ड नंतर ब येणार. इथे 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 ड ब सुरुवात दोन्ही सुरुवातीला आहेत, इथे ड ब नाही. परंतु त्यानंतर बच्या नंतर मित्रांनो 3 नंबरला इथे बिहार किंवा कर्नाटक राज्य सदस्य संख्या, तर इथं बिहार नसल्यामुळे डायरेक्टली कर्नाटक, मग ड ब ई, त्यामुळे हा 1 नंबरचा क्वेश्चन अगदी बरोबर इझिली आपल्याला लक्षात येऊन जातो मित्रांनो. Okay, thank you.